महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष, बेडगचे ग्रामपंचायत सदस्य श्री संभाजीराजे पाटील यांच्या पुढाकाराने सांगली जिल्ह्याचे तरुण तडफदार युवा खासदार माननीय विशालदादा पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. हा वाढदिवस बेडग आरोग्य केंद्र या ठिकाणी आशा सेविका यांच्या हस्ते केक कापून व आशा सेविकेंना छत्र्यांचे वाटप करून साजरा झाला. या प्रसंगी पंचायत समितीच्या माजी सभापती सौ मनोरमाताई कुंभार, बेडग ग्रामपंचायत माजी सदस्य श्री बाळासाहेब नलवडे, सह्याद्री व्हाईस चेअरमन चंद्रकांत जाधव, उदयभानू पाटील, भालचंद्र आवटी, सुनील जाधव, अर्जुन जाधव, सचिन जाधव, दिलीप जाधव, सुरेश साळुंखे, अनिल हजारे, अशोक ओमासे, विलास राजपूत, कैलास राजपूत, दिलीप पाटील, विठ्ठल जाधव, शशिकांत पवार, तानाजी पाटील, सुभाष सावंत, राजू विटेकर, पांडुरंग पाटील, प्रभू शिंदे, रमेश कोरे, जगदीश पाटील, गजानन माने, विशालदादा पाटील प्रेमी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 13 ऑगस्ट, सांगली जिल्ह्याचे तरुण तरफदार कर्तव्यदक्ष खासदार माननीय श्री विशालदादा पाटील यांचा वाढदिवस. आज या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं औचित्य साधून आमच्या भगिनी ज्यांनी कोरोनामध्ये कोरोना योद्धा म्हणून काम केलं, ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता कोरोनाच्या पिरियडमध्ये घर टू घर जाऊन लोकांची तपासणी करणं एक चांगलं मोलाचं काम केलं. त्यामुळे आमच्या बेडग नगरीमध्ये कोरोनाची अटकाव करण्यास आम्हाला ग्रामपंचायतीला, आरोग्य केंद्राला त्यांच्यामुळे चांगली मदत मिळाली. बेडगमध्ये कोरोनाचं प्रमाण कमी करण्यात ह्या यांचा, आमच्या भगिनींचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आदरणीय विशालदादा पाटील यांनी खासदार झाल्यापासून संसदेमध्ये जास्तीत जास्त सर्व विषयावर, सांगली जिल्ह्यातील विषय असतील, महाराष्ट्रातील विषय असतील किंवा भारत देशातील सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे सामाजिक विषय असतील, यामध्ये परखड मत व्यक्त करणारे खासदार म्हणून आदरणीय विशालदादांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. यामध्ये आदरणीय विशालदादांनी आमच्या कोरोनामध्ये काम करणाऱ्या आशा भगिनी आहेत, त्यांना एक तुटपुंज मानधनावर काम करायला होतं, पण त्यांच्या मानधनात वाढ व्हावी यासाठी संसदेत देखील त्यांनी एक चांगला लक्षवेधी मुद्दा मांडला. आणि अशा या लोकप्रिय लोकनेत्याचा वाढदिवस आम्ही बेडगवासियांनी असं ठरवलं की आमच्या या कोरोना योद्धा म्हणून काम केलं आमच्या भगिनींच्या, आशा सेविकांच्या हस्ते त्यांचा केक कट करून व ऊन, वारा, पाऊस यामध्ये काम करणाऱ्या, उन्हामध्ये असेल, पावसामध्ये, वाऱ्यामध्ये, त्यांना एक निवाऱ्याचं हे म्हणून आम्ही छोटीशी मदत, फुल फळाची पाकळी म्हणून रक्षाबंधन एक भावाकडे मदत म्हणून त्यांना एक छत्रीचं वाटप आमच्या सर्व ग्रुपच्या वतीनं आम्ही करणार आहोत. त्याचा त्यांनी स्वीकार करावा आणि मी सर्व भगिनींना विनंती करतो की आपल्या हस्ते केक कट करावं. या कार्यक्रमासाठी आज मिरज पंचायत समितीच्या माजी सभापती आदरणीय मनोरमाताई कुंभार मॅडम, बेडग ग्रामाचे माजी सदस्य आदरणीय बाळासाहेब नलवडे यांना, सह्याद्री पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आदरणीय चंद्रकांत नलवडे साहेब, मी स्वतः तसेच आमचे सर्व ग्रुपमधील मित्रपरिवार आदरणीय विशालदादाच्या वाढदिवसासाठी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो.